नागपूरमधला शिक्षण विभाग घोटाळा प्रकरण जय महाराष्ट्राने समोर आणलं, तर आरोपी पालकाला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्राच्या दणक्यानंतर शिक्षण विभागाला ही जाग आली आहे. खोटी कागदपत्र सादर करत आरटीआय अंतर्गत प्रवेश मिळवण्यात आला होता. दरम्यान आरोपी पालकाला आता अटक करण्यात आलेली आहे.
याच्यामध्ये जे RTI अंतर्गत जे ॲडमिशन Government च्या कोट्यातून केले जातात त्याच्या संदर्भात एज्युकेशन विस्तार अधिकारी यांच्या फिर्यादीवरून आपल्याकडे 2 गुन्हे दाखल आहेत. जो बर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये 19 पालकांवरती त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, 17 पालकांवरती आणि 2 सदरमध्ये दाखल झाले आहेत. त्याच्यापैकी सदरमध्ये जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्या संदर्भात एक पालकाला आपण अटक केलेली आहे, ज्यांनी फॉरेस्ट डॉक्युमेंट म्हणून त्यांच्या मुलीचं ॲडमिशन सदर शाळेत केलेलं होतं, गोंडवाना रॉयल शाळेमध्ये.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, प्रकरण सविस्तर सांगा, काय घडलं होतं आणि कशा पद्धतीने आता याचा खुलासा झालाय, आता कारवाई काय होणार आहे?
नक्कीच, ज्या पद्धतीने आपण बघितलं आज या प्रकरणाला एक वेगळं वळण आलेलं आहे. म्हणजेच नागपुरातील पोलीस प्रशासनाला पहिला आरोपी अटक करण्यात जो आहे यश येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यावेळेस जय महाराष्ट्रांनी पहिली बातमी चालवली होती त्यानंतर नागपुरातील शिक्षण विभाग जो आहे तो खडबडून जागा झाला होता. त्यानंतर कारवाई करण्यात, तक्रार करण्यास सुरुवात झाली होती, तक्रार नोंदवून घेण्यात आली. त्यानंतर 17 पालकांवर जे आहे गुन्हेही दाखल झाले. त्यानंतर आता 2-3 दिवस झाले गुन्हे दाखल होऊन आणि आज मात्र त्यातील पहिल्या पालकाला जे आहे अटक करण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भात आता अजून जो तपास जो आहे तो सुरू आहे. त्यामध्ये एका दलालाचं सुद्धा त्यांनी नाव घेतलेलं आहे. अधिकाऱ्यांचं नाव येईल की नाही हे बघणं अजून बाकी आहे.
जी,
ज्या पद्धतीने जी पोलीस प्रशासन यंत्रणा जी कामाला लागलेली आहे त्या अनुषंगाने लवकरात लवकर बाकीचेही जे पालक आहेत, आरोपी पालक जे आहेत ते ताब्यात घेण्याचे प्रयत्न जे आहे Nagpur पोलीस प्रशासनाकडनं खूप जोमात करण्यात येत आहे.
जी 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 हितेश, आता बाकीचे पालक ताब्यात घेण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे, मात्र या सर्वांवर कारवाई कशा पद्धतीने करण्यात येणार आहे?
नक्कीच, ज्या पद्धतीने आपण बघितलं की पालकांनी दलालांथ्रू किंवा अधिकाऱ्यांथ्रू हे जे खोटे कागदपत्र बनवून ऍडमिशन घेतलेली आहे, लहान त्यांचे जे मुलं होते त्यांचा RTI अंतर्गत त्यांनी जे ऍडमिशन केली आहे आणि ते जे पुरावे त्यांनी दिलेले आहेत ते खोटे पुरावे होते, त्यांचे कागद जे होते, कागदपत्र जे होते ते शासनाचे अधिकृत जे कागदपत्र असतात ते त्यांनी खोटे बनवून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर अनेक प्रकारचे जे आहेत गुन्हे एका एका पालकावर दाखल करण्यात आले आहे आणि यापुढे जेव्हा ते ताब्यात येतील, पालकांना पोलीस प्रशासन ताब्यात घेणार, त्यानंतर त्यांच्याकडून काय काय खुलासे निघतील त्या अनुषंगाने पुढची कारवाई ही पोलीस प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आज ज्या आरोपी पालकाला पकडण्यात आलेला आहे त्यांना न्यायालयाकडून
त्या पद्धतीने इतरांनाही पकडण्यात येणार आहे. हितेश, आपलं असंच लक्ष असू द्या या संपूर्ण घटनाक्रमावर. तूर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.